हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक असा प्रॉब्लेमचं सोल्युशन बघणार आहोत जो प्रॉब्लेम प्रत्येकाला नक्की येत असेल. झुरळ, गांडूळ आणि यांसारखे इतर जे किडे आहेत ते आपल्या घरामध्ये एंट्री करतात. चा बंदोबस्त करण्यासाठी आज आपण सोल्युशन बनवणार आहोत. किचनमधला सिंक तसंच सिंकच्या खालचा जो पोर्शन आहे जिथे ड्रेनेज अटॅच असतं त्या ड्रेनेज पाईपमधनं, तसंच वॉश बेसिंग जे आहे त्याला जे छोटं होल असतं आणि ड्रेनेज पाईप जिथून जॉईन केलेला असतो ती जागा, ह्या जागेतनं, तसंच आपल्याला जो टॉयलेट असतो टॉयलेटला पण अशा प्रकारे ड्रेनेज पाईप जो आहे तो जॉईन केलेला असतो आणि बाथरूमचा सगळ्यात मोठा आउटलेट, तर ह्या सगळ्या जागेतनं हे जे किडे आहेत ते आपल्या घरात एंट्री करतात. तर आज आपण त्याच्यावर एक सोल्युशन बनवणार आहोत. याकरता आपल्याला एखादा न वापरत असलेला मग घ्यायचा आहे किंवा एखादं जुनं न वापरत असलेला कंटेनर घ्यायचा आहे. त्यामध्ये आता मी पाणी घेतलेलं आहे. एक मग भरून असं पाणी घ्यायचं आहे. आपल्याला पहिला इन्ग्रेडियंट याच्यात टाकायचा आहे तो म्हणजे व्हिनेगर. व्हाईट व्हिनेगर आपल्याकडे असतं ते टाकायचं आहे. साधारण दोन झाकण भरून व्हाईट व्हिनेगर टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे डेटॉल. डेटॉल एक झाकण भरून टाकायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे फ्लोअर क्लीनर. जे स्ट्रॉंग फ्लोअर क्लीनर असतं ते आपल्याला इथे लागणार आहे. तर कुठल्याही ब्रँडचं आपल्याला चालणार आहे, परंतु ते जरा स्ट्रॉंग असलं पाहिजे, त्याचा वास जो आहे तो उग्र असला पाहिजे. तर हे जे सोल्युशन आहे म्हणजे हे फ्लोअर क्लीनर आहे ते मी घेतलेलं आहे. जवळपास दोन झाकण भरून आपल्याला हे फ्लोअर क्लीनर लागणार आहे. तर झालं आपलं हे सोल्युशन तयार. आता हे आपल्याला बाटलीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर प्लास्टिकची मोठी बाटली आपल्याला लागणार आहे. तर हे पुरलं पाहिजे या दृष्टीने बाटली घ्यायची आहे. तर हे सोल्युशन जे आहे ते आपल्याला भरून घ्यायचं आहे बाटलीमध्ये. आता बाटलीच्या झाकणाला आपल्याला होल पाडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण इझिली हे सोल्युशन जिथे आपल्याला हवं आहे तिथे टाकू शकतो. बघा, हे आता लिक्विड स्वरूपातलं सोल्युशन तयार झालेलं आहे. एवढं स्ट्रॉंग आहे की हमखास आपल्या घरामध्ये एंट्री करणारे झुरळं, तसंच जी बाथरूममध्ये गांडूळ दिसतात ते आणि त्यांसारखे इतर किडे ते पूर्णपणे ह्या सोल्युशनमुळे येणं बंद होईल. तर सगळ्यात आधी मी टाकत आहे आपला किचन जो आहे, किचन सिंक, यामध्ये मी हे सोल्युशन टाकलं आहे. त्यानंतर आपल्याला एक एक करून जिथे आउटलेट आहे तिथे टाकून घ्यायचं आहे. जसं वॉश बेसिंग, वॉश बेसिंगचा ड्रेनेज पाईप जिथे जॉईंट आहे आणि वॉश बेसिंगला जिथे होल आहे तिथे हे सोल्युशन टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी टाकलेलं आहे हे सोल्युशन टॉयलेटमध्ये. टॉयलेटमध्ये टाकल्यानंतर आपल्याला बाथरूममध्ये पण हे सोल्युशन टाकून घ्यायचं आहे. तर हे सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, रात्रीचं सगळं कामं आटोपल्यानंतर आपल्याला हे सोल्युशन रोज रात्री अशा पद्धतीने या सगळ्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे.
किचन सिंकच्या खाली जो ड्रेनेज पाईप जॉईंट असतो तिथे जागा असते, तिथून पण नक्कीच झुरळ घरात एंट्री करतात. तर अशा वेळेस तिथे पण आपल्याला रात्रीच्या वेळेस सगळं काम आटोपल्यानंतर हे जे सोल्युशन बनवलं आहे ते टाकायचं आहे. शिवाय आपण हे सोल्युशन जे आहे ते आपण टॉयलेटमध्ये पण टाकू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो त्रास आहे तो पूर्णपणे इथे कमी होणार आहे. रोज अशा पद्धतीने रात्रीच्या वेळेस हे टाकून द्यायचं आहे. झुरळ आणि गांडूळ आणि यांसारखे किडे जे आहेत त्या ह्या ड्रेनेज पाईपच्या मार्फतच आपल्या घरामध्ये एंट्री करतात. त्यामुळे आज मी तुम्हाला हे सोल्युशन कसं बनवायचं जेणेकरून यांची एंट्री जी आहे ती पूर्णपणे बंद होईल आणि असतील तर ते मरून जातील. तर इथे मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर याला होईल तेवढं शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मी आता इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.